एवढी फॉल्टिंग कशी काय दिले बाबा काय?
हे मीटर आपण नॉर्मल मीटर पण बदलायचं काम चालू आहे आता.
कसं काय?
एक वेळेस मी 10,000 रुपये बिल भरलेले, 7,000 भरलेले.
अगोदर कमी बिल येत होतं आणि आता जास्त येत होतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं,
तळेगाव दिघेला अवाजवी बिल, सदोष वीज मीटरमुळे ग्राहक हैराण. नियमित वीज बिल भरणाऱ्याला तब्बल 12,000 रुपयांचे बिल. अगोदरच विजेचा लपंडाव, वीज चोरी, वायरमन व स्थानिक अधिकाऱ्यांच्या मनमानी कारभार त्रासामुळे हैराण झालेल्या महावितरणच्या ग्राहकांना त्यांच्या वीज वापराच्या तुलनेत अवाच्या सव्वा वीज बिल येत असल्यामुळे संताप व्यक्त होत आहे. याशिवाय सदोष वीज मीटरने ग्राहकांना त्रस्त केले आहे. ग्राहकांच्या तक्रारींचे निवारण ठराविक कालावधीत केले जात नाही. अनेकदा हेलपाटे मारल्यानंतरही बहुतांश कार्यालयात समाधानकारक उत्तरे मिळत नसल्याने महावितरणच्या कारभारावर वीज ग्राहक नाराजी व्यक्त करत आहेत. संगमनेर तालुक्यातील तळेगाव दिघे येथे आज स्वाभिमानी संघर्ष युवा मंच व समस्त आंबेडकरी चळवळीच्या माध्यमातून बोगस व चुकीचे नवीन वीज मीटर सक्तीने बसवण्यात आले. त्यातून सर्वसामान्य जनतेला जास्तीचे वीज बिल येत असून सर्वसामान्य जनता त्रस्त झाली आहे. सदर आशयाचे निवेदन स्वाभिमानी संघर्ष युवा मंच व आंबेडकरी चळवळीतील तमाम युवकांच्या उपस्थितीत उप अभियंता वीज वितरण कंपनी तळेगाव यांना देण्यात आले आहे. सदर विषय मार्गी न लागल्यास लवकरच तळेगाव चौफुली या ठिकाणी तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्याचा इशारा आंबेडकरी चळवळीतील स्वाभिमानी संघर्ष युवा मंचचे युवा नेते अमोल जगताप यांनी दिला असून याप्रसंगी स्वाभिमानी संघर्ष युवा मंचचे पदाधिकारी नानासाहेब जगताप, संदीप जगताप, स्वाभिमानी संघर्ष युवा मंचचे सर्व कार्यकर्ते उपस्थित होते.
समस्त आंबेडकरी चळवळीच्या वतीने आज महाराष्ट्र राज्य वीज वितरण कंपनी तळेगाव या ठिकाणी येऊन देशमुख साहेब यांना जो मीटरमध्ये घोळ आहे, जे नवीन मीटर सक्तीने बसवले, तो त्या मीटरमधील जो घोळ आहे त्या संदर्भातील निवेदन आपण या ठिकाणी आदरणीय देशपांडे साहेब यांना दिलेलं आहे. यापुढील काळात त्या मीटरमध्ये बदल न झाल्यास किंवा ते मीटर बदलून न दिल्यास पूर्णपणे प्रशासन या ठिकाणी जबाबदार राहील, हे देखील मी या ठिकाणी आपणास सांगू इच्छितो. यापुढील काळात त्या मीटरमध्ये बदल न झाल्यास एक तीव्र स्वरूपाचं आंदोलन या तळेगाव चौफुलीवर करण्यात येईल, हा देखील एक गर्भित इशारा मी स्वाभिमानी संघर्ष युवा मंचच्या वतीने या ठिकाणी आपणास देतो. लवकरात लवकर या साहेबांनी आमचं जे पत्र आहे, जे निवेदन आहे ते वरच्या पातळीवर लवकरात लवकर पाठवावे आणि ह्या निवेदनाची दखल घेऊन लवकरात लवकर या गोरगरीब जनतेची जी होणारी पिळवणूक आहे ती थांबवावी, हीच या ठिकाणी विनंती करतो. आणि समस्त ग्रामस्थांना एक देखील विनंती करतो की ज्यावेळेस असा प्रसंग येईल त्या त्यावेळेस आपल्या मागे स्वाभिमानी संघर्ष ग्रुप, स्वाभिमानी संघर्ष युवा मंच आपल्या मागे कायमस्वरूपी ठामपणे उभे राहील, हे देखील या निमित्ताने सांगतो.
आज स्वाभिमानी संघर्ष युवा मंच तळेगाव दिघे
धन्यवाद.
यांच्या वतीनं तळेगाव दिघे येथील सबस्टेशन या ठिकाणी येऊन जो काही सध्याचा चालू वर्षी महावितरण कंपनीकडनं जे काही डिजिटल मीटर बसवण्यात आलेले होते, त्या डिजिटल मीटरमध्ये व पूर्वी जे काही मीटर ग्राहक वापरत होते या दोन्ही मीटरमध्ये जे काही वीज बिल येत आहे त्यामध्ये मोठ्या प्रमाणात तफावत आढळून येत आहे. आणि याची तक्रार म्हणून आज आम्ही स्वाभिमानी संघर्ष युवा मंचच्या वतीने आपले तळेगाव दिघे येथील सबस्टेशनला निवेदन देण्यासाठी आलो होतो. त्या ठिकाणी आम्ही जे काही अधिकारी आहे सन्माननीय गायकवाड साहेब यांना या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे व आपण या जे काही फॉल्टी मीटर आहे किंवा जे काही वाजवीचा दर या मीटरमध्ये आकारला जातोय त्याविषयी चौकशी करावी या संदर्भात आम्ही त्यांच्याशी चर्चा केलेली आहे. त्यांनी
सगळी कशी फॉल्टी होती तुम्ही आता मी बघितलं का रूम मध्ये अख्खा बाजार भर आलाय तिथं त्या मीटरचा.
हे मीटर पण
मग एवढी फॉल्टिंग कशी काय दिली गव्हर्नमेंटने त्यावेळी?
नाही, मीटर आपण नॉर्मल मीटर पण बदलायचं काम चालू आहे आता. संगमनेरला पण दिलेलं आहे.
कशासाठी दिली एवढे फॉल्टी त्यांनी?
पण माझ्या
कंपनी
म्हणजे आतापर्यंत फक्त लूटमार केली का?
माहितीप्रमाणे साहेब बरं का, मी जी माहिती घेतली ना,
सर, कंपनीने काही नवीन पॉलिसी तयार केली स्मार्ट मीटर बदलायचं सगळे टोटल
फॉल्टी फॉल्टी नाही तर लूटमार केली यांनी असं म्हणावं लागेल.
मी जी माहिती घेतली ना साहेब, बरं का, मी जी माहिती घेतली ना साहेब, ग्राहक जर ॲग्री असेल तर
महाराष्ट्रात चालू आहे, पूर्ण महाराष्ट्रात चालू आहे.
तरच बसतो.
ते मीटर बदलण्यास परवानगी आहे, अशी माझी म्हणजे मी पण माहिती घेतली त्याची.
मुख्यमंत्र्यांचं सुद्धा स्टेटमेंट आहे, देवेंद्र फडणवीसचं सुद्धा स्टेटमेंट आहे, जसं कुठल्याही प्रकारचं मीटर बसवण्यात येणार नाही.
पण या इथं या केसमध्ये काय झालं साहेब, सक्तीने मीटर बदलले डायरेक्ट.
नाही, ते प्रीपेडचा विषय होता तो. प्रीपेडचा मीटर नाही बसवणार, ते पोस्टपेड आहे. ते मीटर पोस्टपेड आहे आणि ऑटोमॅटिक, याला रिडिंग पण तुमचं ऑटोमॅटिक जाणार, रिडिंगचा एक विषय नाही.
ठीक आहे, तुम्ही आता ते सबमीटरचं काय असेल ना साहेब तेवढं बघा आणि लोकांना बिल कसे कमी येतील तेवढं प्रयत्न करा. आमचं एवढीच मागणी आहे तुम्हाला.
फक्त तुम्ही तेवढ्या लोकांना तुम्ही जनजागृती करा की आपल्या घरचा वापर स्वतः चेक करा की आपण वापर किती होतो. म्हणजे आपण जो रेग्युलर वापर करायचो रिपेअर म्हणा, शेगड्या म्हणा, किंवा अजून काहीतरी फ्रीज जुने असतील तर ते एकदा जुने फ्रीज पण चेक करा.
नाही, आता वापर उलट सर कमी झाला ना हो. वातावरण आता जर पाऊसच झाला ना म्हणजे वातावरण लगेच कमी झालं.
नाही, ते आहे, पण आता कसं होतं कधी कधी
फ्रीज बंद झालं साहेब, तुम्हाला सांगतो फॅन बंद झाला, हा विषय
फॅन बंद
चालू असतं काही लोकांना.
ना.
झाला, फ्रीज फ्रीज वापरतात पण कमी झाला फ्रीजचा वापर.
आता मी 2-3 केसेस वसुलीला गेलो ना, त्यावेळेला 2-3 ठिकाणी असंच सांगतात किंवा वायरिंग आता तुमचं ओल धरते कधी कधी, तर त्या ओलमुळे पण समजा वायरिंगला प्रॉब्लेम असेल तर ते लगेच.